मुलांनो, तुम्ही आधीच्या इयत्तेमध्ये रेषाखंड, कोन, त्रिकोण, चौकोन या रचना काढायला शिकलात. आज आपण त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ कसं काढायचं हे बघणार आहोत. यासाठी आपण एक गंमत करूया. इथे मी कागदाचा एक त्रिकोण कापलाय. या त्रिकोणाचा एक कोन आता दोन बोटांच्या चिमटीत पकडून त्या कोनाच्या दुभाजकावर घडी घाला. याला आपण घडी 1 असं म्हणूया. घडी घालताना कोन C चे बरोबर दोन समान भाग होतील अशी घडी घाला. अशीच घडी दुसऱ्या कोनाच्या म्हणजेच कोन B च्या दुभाजकावरती घाला. याला घडी 2 असं आपण म्हणूया. आता हे दोन दुभाजक जिथे एका बिंदूत छेदतायत तिथे आपण पेन्सिलनी तो ठळक करूया. या बिंदूला आपण D असं नाव देऊया. त्रिकोणाचा पाया BC वर D बिंदूतून पट्टीनी एक लंब काढा. आता DE ही त्रिज्या घेऊन D केंद्र मानून वर्तुळ काढूया. या वर्तुळाचं निरीक्षण करा. आता आपण हेच अचूक रचना करून प्रत्यक्ष काढून बघू. एक कोणताही त्रिकोण काढूया. या त्रिकोणाला त्रिकोण ABC असं नाव देऊया. आता या त्रिकोणाच्या कोन ABC चा कोन दुभाजक काढण्याकरता कंपासमध्ये पुरेसं अंतर घेऊन B हा केंद्र घेऊन बाजू BA व बाजू BC वर कंस काढा. ते अनुक्रमे बाजूंना जिथे छेदतील तिथे B2 आणि B1 अशी नावं देऊया.
आता BC च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेऊन केंद्र B2 घेऊन एक कंस काढूया आणि तेच अंतर कायम ठेवून केंद्र B1 घेऊन आधीच्या कंसाला छेदणारा कंस काढूया. दोन कंसांचा छेदनबिंदू ठळक करूया. आता छेदनबिंदू आणि बिंदू B यांना जोडणारा किरण काढू. हा कोन B चा कोन दुभाजक आहे. इथे अंतर्वर्तुळ काढण्याकरता कोणत्याही दोन कोनांचे कोन दुभाजक पुरेसे आहेत. याचप्रमाणे कोन ACB चा कोन दुभाजक काढूया. कोन B आणि कोन C चे कोन दुभाजक परस्परांना एका बिंदूत छेदतात, त्या बिंदूला I असं नाव देऊया. आता IE हा बाजू BC वर लंब काढूया. आता IE त्रिज्येचं I बिंदू केंद्र घेऊन वर्तुळ काढूया. आता हे वर्तुळ त्रिकोणाच्या तीनही बाजूंना आतून स्पर्श करतं, याला त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ असं म्हणतात. बिंदू I ला अंतर्मध्य किंवा अंतर्वर्तुळ केंद्र असं म्हणतात. आता तुम्ही कागदाच्या घडीकामातून काढलेलं वर्तुळ पहा. प्रत्यक्ष रचना करताना घडीकामाचा आपल्याला चांगला उपयोग होतो. अंदाज बांधता येतो, संकल्पना समजते. पुढील त्रिकोणांचे प्रकार पहा, त्यांचे अंतर्मध्य कुठे आहेत ते सांगा बरं. हा, बरोबर. त्रिकोणाचा प्रकार कोणताही असला तरी त्याचा अंतर्मध्य त्रिकोणाच्या आत असतो. आता त्रिकोणाचं परिवर्तुळ काढूया. त्रिकोणाचं परिवर्तुळ काढण्याकरता आपल्याला बाजूंचे लंब दुभाजक काढावे लागतात. प्रथम आपण एक कोणताही त्रिकोण काढूया. त्रिकोणाला PQR असं नाव देऊया. या त्रिकोणाच्या PQ चा लंब दुभाजक काढूया. यासाठी कंपासमध्ये PQ च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन एकदा P केंद्र घेऊन बाजू PQ च्या R बाजूस आणि R बाजूस कंस काढू.
आता वरील कृती केंद्र Q घेऊन करू, म्हणजेच अंतर तेच कायम ठेवून Q केंद्र घेऊन आधीच्या कंसाला छेदणारे कंस काढू. दोन्ही कंस जिथे छेदतात त्या छेदनबिंदूंना L आणि M असं नाव देऊया. दोन्ही बिंदू जोडून रेषा LM काढूया. याचप्रमाणे बाजू PR चा लंबदुभाजक काढू. या बिंदूंना C आणि D असं नाव देऊन ती रेषा जोडूया. दोन्ही बाजूंच्या PQ आणि PR चे लंबदुभाजक परस्परांस एका बिंदूत छेदतात, त्यास O असं नाव देऊया. O बिंदूपासून बिंदू P, बिंदू Q आणि बिंदू R चं अंतर कंपासच्या साहाय्याने मोजा. काय आढळतं? O पासून PQR हे बिंदू समदूर आहेत, म्हणजेच OP, OQ आणि OR या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. आता O हे केंद्र घेऊन आणि OP ही त्रिज्या धरून वर्तुळ काढूया. हे वर्तुळ त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूंमधून जातं. या वर्तुळाला त्रिकोणाचं परिवर्तुळ असं म्हणतात आणि O बिंदूला वर्तुळाचं परिकेंद्र असं म्हणतात. आता 6 सेंटीमीटर बाजू असलेला एक समभुज त्रिकोण काढू आणि त्याचं अंतर्वर्तुळ आणि परिवर्तुळ काढून दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर काढूया. त्रिकोणाला XYZ असं नाव देऊया. सुरुवातीला दोन कोनांचे दुभाजक काढूया.
अंतर्वर्तुळाची त्रिज्या R1 मोजूया. आता समभुज त्रिकोणाच्या दोन बाजूंचे लंब दुभाजक काढा. छेदनबिंदू केंद्र घेऊन परिवर्तुळ काढूया. वर्तुळाची त्रिज्या R2 मोजा आणि त्रिज्यांचं गुणोत्तर काढा. आता R1 आणि R2चं गुणोत्तर काढूया. आपण काढलेल्या आकृतीनुसार R1 1.7 centimetre, R2 बरोबर 3.4 सेंटीमीटर. त्यामुळे R1 छेद R2 बरोबर 1.7 छेद 3.4 बरोबर 1/2. त्यामुळे R1 आणि R2चं गुणोत्तर आलं 1:2. तर मुलांनो, या पद्धतींचा वापर करून निरनिराळ्या त्रिकोणांसाठी अंतर्वर्तुळ आणि परिवर्तुळ काढण्याचा भरपूर सराव करा. आपण काय शिकलो? त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ त्रिकोणाच्या सर्व बाजूंना आतून स्पर्श करतं. त्रिकोणाचं परिवर्तुळ त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूतून जातं. अंतर्वर्तुळ काढताना कोनांचे कोन दुभाजक काढावे लागतात. परिवर्तुळ काढताना बाजूंचे लंब दुभाजक काढावे लागतात.
समभुज त्रिकोणाचा आंतरमध्य आणि परिकेंद्र एकच असून त्याच्या आंतरवर्तुळाच्या त्रिज्येशी परिवर्तुळाच्या त्रिज्येचे गुणोत्तर नेहमी 2:1 इतके असते. स्वाध्याय. त्रिकोण XYZ मध्ये कोन Y बरोबर 80 अंश, YZ बरोबर 6.5 सेंटीमीटर, कोन Z बरोबर 60 अंश, तर त्रिकोण XYZचं अंतर्वर्तुळ काढा. त्रिकोण PUN मध्ये कोन U बरोबर 90 अंश, PU बरोबर 4 सेंटीमीटर, UN बरोबर 3 सेंटीमीटर, तर त्रिकोण PUNचं परिवर्तुळ काढा आणि परिवर्तुळ केंद्राचं स्थान लिहा. त्रिकोण NMS मध्ये NM बरोबर 7.5 सेंटीमीटर, कोन NMS बरोबर 100 अंश, MS बरोबर 5.7 सेंटीमीटर, तर त्रिकोण NMSचं अंतर्वर्तुळ आणि परिवर्तुळ काढा. परिवर्तुळाच्या त्रिज्येचं अंतर्वर्तुळाच्या त्रिज्येशी गुणोत्तर काढा. त्रिकोणाच्या प्रकारानुसार परिकेंद्रांच्या स्थानासंबंधीची माहिती तक्त्याच्या स्वरूपात मांडा.